संभाजीनगरमधल्या क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट आहे. आरोपी हर्षकुमार क्षीरसागर याच्याकडून 16 लाखांचा चष्मा आता जप्त करण्यात आलाय. 16 लाखांचा हिरे जडित विदेशी चष्मा आर्थिक गुन्हे शाखेनं जप्त केलाय. 180 हिरे वापरून हर्षकुमार क्षीरसागरनं हा चष्मा बनवून घेतलेला होता. आरोपी हर्षकुमार क्षीरसागर याच्याकडून एकूण 40 लाखांचे चष्मे हे जप्त करण्यात आलेले आहेत. आरोपी हर्षकुमार शर्मा चष्मा दुरुस्तीसाठी थेट जर्मनीला पाठवायचा. पोलीस चौकशीतून ही महत्त्वाची माहिती उघडकीस आली. 22 कोटींच्या क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणी सध्या हर्षकुमार क्षीरसागर हा अटकेत आहे. आरोपीने नेमके पैसे कुठे वळवले पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2 BMW 1.50 कोटी, 4 फ्लॅट 1.20 कोटी, बँक खात्यामध्ये 3 कोटी, चीनमधून खरेदी 50 लाखांची, 2 Skoda 40 lakh, BMW bike 32 lakh, घराचा इंटेरियर 1 कोटी, बँक खात्यात 2.5 लाख, कंत्राटी कर्मचारी यशोदा शेट्टी, SUV car 35 lakh, bank खात्यामध्ये 1.69 लाख, यशोदाचे पती BK जीवन त्यांच्या खात्यात नेमकी किती आहे ते आपण बघतोय. साताऱ्यात फ्लॅट 25 लाखाचा, SUV car 20 lakh. हर्षकुमारची मैत्रीण अर्पिता वाडकर हिच्याकडे किती पैसे वळवण्यात आले ते बघूयात. चिखलठाण्यात फ्लॅट 1.35 कोटी, मुंबईत फ्लॅट 1.5 कोटी, संभाजीनगरमध्ये दुकान 50 लाख, आयफोन 1.44 लाख, स्कॉडा 15 लाख, सॅमसंग मोबाईल 1.9 लाख, बँक खात्यामध्ये 1 कोटी 1 लाख. तर सध्या याची सध्या पोलीस खरं तर चौकशी करतायत. चौकशीतून सुद्धा अजून काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. या आरोपीनं हर्षकुमारनं नेमके पैसे कुठे कुठे वळवलेले होते ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सध्या बघत होतो. हिरेजडीत विदेशी चष्मा आर्थिक गुन्हे शाखेनं जप्त केलेला आहे. तो चष्मा आपण टीव्ही स्क्रीनवर सध्या पाहतोय. संभाजीनगरमधल्या क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणातली ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहू शकतोय. 16 लाखांचा हा चष्मा सध्या पोलिसांनी जप्त केलाय. तो चष्मा त्याचे दृश्य आपण सध्या पाहू शकतोय.